JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
उत्पादन शुल्क विभाग नंदुरबार यांच्या आशीर्वादाने नंदुरबार जिल्ह्यात 1000 कोटीची बनावटीची दारूचे उत्पादन. नंदुरबार जिल्ह्यामध्ये बनावट दारू उत्पादनाचे काळे अड्डे. भारताच्या महाराष्ट्र राज्यातील नंदुरबार जिल्ह्यात अलीकडेच बनावट दारूच्या भयानक उत्पादनाची चौकशी सुरू झाली आहे, ज्याची किंमत अंदाजे 1000 कोटी रुपये आहे. हा बेकायदेशीर व्यापार केवळ सार्वजनिक आरोग्यासाठी मोठा धोका निर्माण करत नाही, तर नियामक संस्थांच्या, विशेषतः उत्पादन शुल्क विभागाच्या सहभागाबद्दलही गंभीर प्रश्न उपस्थित करतो. बनावट दारू म्हणजे बेकायदेशीरपणे उत्पादित होणारे मद्यपी पेय, ज्यात नफा वाढवण्यासाठी अनेकदा निकृष्ट किंवा विषारी घटकांचा वापर केला जातो. या बेकायदेशीर बाजारपेठेच्या उच्च मागणी आणि फायदेशीर स्वरूपामुळे नंदुरबारमध्ये अशा दारूचे उत्पादन वाढले आहे. जिल्ह्याचे भौगोलिक स्थान, शेजारील राज्यांशी असलेल्या छिद्रयुक्त सीमांसह बनावट उत्पादनांच्या तस्करी आणि वितरणासाठी ते एक आकर्षण केंद्र बनले आहे. बनावट दारूचा आर्थिक परिणाम बहुआयामी आहे. एकीकडे ते त्याच्या उत्पादन आणि वितरणात सहभागी असलेल्यांसाठी मोठ्या प्रमाणात महसूल मिळवते, दुसरीकडे हे कायदेशीर व्यवसाय आणि एकूण अर्थव्यवस्थेला कमकुवत करते. परवानाधारक उत्पादकांना बनावट उत्पादनांमुळे अन्याय्य स्पर्धेचा सामना करावा लागतो, ज्यामुळे नोकऱ्या गमावण्याची शक्यता असते आणि सरकारचे कर उत्पन्न कमी होते. बनावट दारू बाजारात अनेकदा संघटित गुन्हेगारीशी जोडलेला असतो, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्था आणखी स्थिर होते. यामुळे परिस्थिती आणखी बिकट होते. नकली दारू पिण्याशी संबंधित आरोग्य धोके गंभीर असते. ही उत्पादने अनेकदा विषारी पदार्थांपासून बनवली जातात, ज्यामुळे ग्राहकांना गंभीर आरोग्य धोके निर्माण होतात. बनावट दारूमुळे विषबाधा आणि मृत्यू झाल्याचे अहवाल असामान्य नाहीत. या प्रकरणात उत्पादन शुल्क विभागाची स्पष्ट सहभाग सार्वजनिक सुरक्षा आणि नियामक कार्यक्षमतेबद्दल गंभीर चिंता निर्माण करतो. ग्राहकांसाठी संभाव्य परिणाम भयानक आहे, जे जबाबदारीची आणि दारू नियमांची कठोर अंमलबजावणीची तातडीची गरज अधोरेखित करतात. सार्वजनिक सुरक्षा आणि कायद्याचे पालन सुनिश्चित करण्यासाठी अल्कोहोलचे उत्पादन आणि विक्री नियंत्रित करण्याचे काम उत्पादन शुल्क विभागाला सोपवण्यात आले आहे. तथापि, नंदुरबारमधील बनावट दारू व्यापाराबाबत अलीकडच्या काळात झालेल्या खुलाशांवरून नियामक देखरेखीतील अपयश दिसून येते. भ्रष्टाचार आणि अधिकारी आणि बनावट उत्पादकांमधील संगनमताचे आरोप समोर आले आहेत, ज्यामुळे विभागावरील जनतेचा विश्वास कमी झाला आहे.
उत्पादन शुल्क विभागाच्या आशीर्वादाने, ते अप्रत्यक्ष असो वा स्पष्ट, या बेकायदेशीर व्यापाराच्या प्रसाराला चालना दिली आहे, ज्यामुळे सत्तेत असलेल्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल नैतिक प्रश्न उपस्थित झाले आहेत. नंदुरबारमधील बनावट दारू संकटाला तोंड देण्यासाठी बहुआयामी दृष्टिकोनाची आवश्यकता आहे. बनावट उत्पादनासाठी जबाबदार असलेल्या नेटवर्क्सना नष्ट करण्यासाठी वाढलेली दक्षता आणि विद्यमान कायद्यांची कठोर अंमलबजावणी आवश्यक आहे. या व्यतिरिक्त सार्वजनिक विश्वास आणि जबाबदारी पुनर्संचयित करण्यासाठी उत्पादन शुल्क विभागाने सखोल चौकशी केली पाहिजे. बनावट दारूच्या धोक्यांबद्दल ग्राहकांना शिक्षित करण्यास आणि त्यांना संशयास्पद उत्पादनांची तक्रार करण्यास प्रोत्साहित करण्यास जनजागृती मोहिमा देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतात. शेवटी, नंदुरबार जिल्ह्यातील बनावट दारू व्यापार हा आर्थिक, आरोग्य आणि नियामक आव्हानांशी जोडलेला एक जटिल मुद्दा आहे. या संकटात उत्पादन शुल्क विभागाचा सहभाग भ्रष्टाचाराचा सामना करण्यासाठी आणि सार्वजनिक सुरक्षिततेचे रक्षण करण्यासाठी पद्धतशीर सुधारणांची आवश्यकता अधोरेखित करते. या गंभीर समस्येचे निराकरण करण्यासाठी सर्व भागधारकांनी सहकार्याने काम करणे अत्यावश्यक आहे, जेणेकरून बेकायदेशीर नफ्यापेक्षा समुदायाचे हक्क आणि कल्याण प्राधान्याने होईल याची खात्री होईल. केवळ एकत्र प्रयत्नांद्वारेच आपण या आजाराचे उच्चाटन करू शकतो आणि सर्वांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करू शकतो. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.